लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जयंतची दृष्टी गेलेली असते. जयंत आंधळा झालेला असतो. जयंतच्या डोळ्यामध्ये लिक्विड असलेलं पाणी गेलेलं असतं. त्याच्यामुळे तो आता थोडे दिवस तरी आंधळाच राहणार असतो असं डॉक्टरांनी जान्हवीला सांगितलेलं असतं. त्यानंतर जान्हवी जयंतला आधार देते आहे की मी तुझ्यासोबतच आहे आणि तू काहीही काळजी करू नकोस. जान्हवी लगेचच डॉक्टर माधव यांना फोन करते. ती त्यांना सांगते की आता जयंत पाहू शकत नाही, त्याची दृष्टी गेलेली आहे, त्याच्यामुळे आपण त्याची ट्रीटमेंट आता सुरू करू शकतो आणि तुम्हाला इथे आमच्या घरीच येऊन राहावं लागेल. त्यानंतर डॉक्टर माधवसुद्धा खुश होतो आणि तो जयंतच्या ट्रीटमेंटसाठी जान्हवीच्या घरी येऊन राहायला तयार होतो. कारण की जानू म्हणते की आमच्या घरी जयंतच स्वयंपाक बनवायचा, पण आता जयंतची दृष्टी गेल्यामुळं आम्हाला एका शेफची गरज आहे. तर जान्हवी आता डॉक्टर माधवला शेफ म्हणून या घरामध्ये आणणार आहे. आता जान्हवी आणि माधव मिळून जयंतला धोका देणार आहेत आणि जयंतला यातलं काहीही कळणार नाही की हे डॉक्टर आहेत. जान्हवी जयंतला न सांगता त्याच्यावर ट्रीटमेंट सुरू करणार आहे, कारण की जयंतला जर सांगितलं की त्याच्यावर ट्रीटमेंटची गरज आहे तेव्हा जयंत फार चिडेल आणि तो या गोष्टीला नकार देईल. त्याच्यामुळे आता जान्हवीने जयंतसोबत असं लपून छपून डॉक्टरांना घरी बोलवायचं ठरवलेलं आहे. काय याच्यामध्ये जान्हवी सक्सेस होणार का? आणि त्याच वेळेस जान्हवी डॉक्टरांना thank you doctor, तुम्ही माझी खूप मोठी मदत करताय. जयंत मागे येतो आणि विचारतोय तू कुणाला फोनवर बोलत होतीस? त्यानंतर जान्हवीचा घाबरलेला चेहरा पाहून जयंतला संशय येतोय. जयंत लगेच तिच्या हातातून फोन घेतोय आणि तो लास्ट कॉल कोणाचा होता ते बोलतोय आणि लगेचच त्याला कॉल लावतोय. जयंतला जरी दिसत नसलं तरी जयंतचं डोकं फार शातीर आहे. त्याच्यामुळे काय आता जयंत जान्हवी आणि माधवला रंगेहात पकडणार का हे बघणं खूप रंजक ठरणार आहे.